हे आहेत माझे मामा, त्यांच्याच घरी आम्ही आलेलो. मामाला जाऊन बरेच वर्ष झाली, त्यांची खूप आठवण येते. मावशी त्यांना ओवाळत होती, कारण भाऊबीज होती, भावाला ओवाळायलाच हवं. त्यासाठी मग मावशीने त्यां मामाला ओवाळून घेतलं आणि त्यानंतर सूरजलाही ओवाळायला घेतलं. आणि आम्हालाही आज छत्रपती संभाजीनगरला जायचं होतं, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी आवरलं आणि आमच्या बॅग वगैरे हॉलमध्ये आणून ठेवलेला होता. आणि निघायच्या वेळेस ह्यांचा ओवाळण्याचा कार्यक्रम सुरू होता. सूरज म्हणजे माझ्या मामाचा मुलगा. सूरजने आम्हा सर्वांसाठी साड्या घेतल्या होत्या. मम्मीने जी घातली ती पण साडी सूरजनेच घेतलेली आणि हळदी कुंकू लावून मम्मीने साडी दिलेल्या. आणि सूरज एवढ्या कमी वयामध्ये ना सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत आहे. खूप बरं वाटतं त्याच्याकडे बघून. मामा असते तर खूप खुश झाले असते. आणि मग सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. ह्या आहेत माझ्या मामी, फोनवर बोलतायत त्या, त्यांचाही आशीर्वाद घेतला. त्यानंतर मग सगळ्यांसोबत फोटोज काढले, कारण आता गेले की कधी येणं होणार माहिती नाही आहे, कारण ह्याच आठवणी असतात त्या नेहमी सोबत राहतात, त्या साठवून ठेवायला हव्यात. त्यासाठी सगळ्यांसोबत फोटोज वगैरे काढले. आणि की यांची काही तब्येत बरीच नव्हती आणि त्याची तब्येत बरी नव्हती आणि त्यानंतर माझी एवढी तब्येत खराब झाली ना, मामाच्या इकडे आल्यापासून मग झोपूनच होते. पण आज जाण्याची पण ताकद नव्हती, पण तसंच आवरलं आणि म्हणलं चला आता बरेच दिवस झाले, आता जायलाच हवं. त्यामुळे ॲटो वगैरे बोलवली. आणि बीडमध्ये आल्यावरती ना माझं हे अट्रॅक्शन आहे म्हणजे हा शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याच्या खाली असलेली निळ्या कमळाची फुलं मला एवढे अट्रॅक्ट करायची ना, लहानपणापासून नुसतं बघत राहायचे. मला वाटायचं अरे इथे एवढी फुलं लावलेली कमळाची, कुणी घेऊन का जात नाही. आणि मला असं नेहमी वाटायचं की अरे आपण तरी तोडून घेऊया, मला खूप आवडतात ते. आणि आता पण मी म्हणजे जाताना ते बघतच होते आणि बीडच्या बस स्टँडवर गेले आणि बघितलं तर काय एवढी गर्दी, तुफान गर्दी होती. बस येत होत्या आणि तशाच गच्च भरून जात होत्या. मग आम्ही प्रायव्हेट गाडीने औरंगाबादला जाण्यासाठी निघालेलो. मध्ये मग गाडी थांबवली आणि तिथं चहा नाश्ता वगैरे घेतलेला. माझं तर काही इच्छा नव्हती, कारण तब्येत खूप खराब होती, थंडी वगैरे वाजून आलेली होती. पण सगळ्यांना घ्यायचा होता, त्याच्यामुळे मग मीही त्यांच्यासोबत घेतला आणि चहा पिल्यानंतर थोडंसं फ्रेश वाटलं. कियानही बघत होता म्हणजे कुठे चालले काय, तोही सगळं ऑब्झर्व करत असतो. सगळ्यांनी चहा घेतला, नाश्ता वगैरे केला आणि छान आमचा प्रवास सुरू झालेला. पण प्रवासामध्ये पण एवढे थकलेले होते ना, सारखं नको नको, कारण की यांची पण तब्येत खराब आणि त्याच्यात माझीही.
चहा वगैरे घेतला आणि.
आमचा प्रवास सुरू झालेला. प्रवासामध्ये तर मी पूर्ण झोपूनच आलेले आणि त्यानंतर पण घरी येऊन झोपलेच, कारण तब्येत जास्तच खराब झालेली होती. त्यामुळे पुढे व्हिडिओ काही शूट करण्याचं मूडच नव्हता. मग दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सकाळी सकाळीच आमचा हेअरकट करण्याचं सुरू होतं. आजारी असताना पण <laughs> बसले होते मी हेअरकट करण्यासाठी, कारण बरेच दिवस झाले हेअरकट केलेला नव्हता. आणि ताईची मुलगी सगळं तिचं पा प्रोफेशनल पार्लर झालेलं आहे, त्यामुळे आमच्या प्रत्येक गोष्टी तीच करून देत असते. फक्त एकोणावीस वर्षाची आहे ती, पण स्वतःच्या पायावरती उभा राहिलेली आणि तिला कुठलाही क्लास वगैरे लावलेला नव्हता, पण तिला शिकण्याची आवड होती. ती स्वतः स्वतः शिकली आणि स्वतःच सगळं करत आहे आणि तिच्या मम्मीला पण हातभार लावत आहे. मेकअप पण एवढी सुंदर सुंदर करते ना ती, खूपच छान.
प्रोफेशनल झालेला.
तुम्हाला जर आहे तिचं सगळं आणि कुठलाही का क्लास न लावता ती सगळं शिकून गेलेली आहे. आणि इतका सुंदर माझा हेअरकट केला ना तिने, जेवढी लेंथ होती तेवढ्याच लेंथमध्ये step with layer cut करून दिलेला. मला तर खूपच आवडलेला, पण माझी तब्येत खराब असल्यामुळे माझा चेहरा पण असा सुकून गेलेला दिसत असेल. आणि माझं हेअरकट चालू तेवढ्यामध्ये कियांची इकडे खूप मस्ती चालू होती. सगळ्या ताईच्या मुली त्याला खेळवत होत्या, बलून दिले आणि होळी संपलेली, पण आमची होळी ही आत्ता सुरू झालेली, कारण सगळे जमलेले होते ना. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा.
<laughs> बाई काय मज्जा वाटायली त्याला.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि आता तुम्हाला माझे माहेरचे ब्लॉग्स बघायला भेटतील. बाय.